राज्य सरकारनं अनुसूचित जाती यांचं उपवर्गीकरण तात्काळ करावं आणि साहित्यरत्न लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न पुरस्कारानं सन्मानित करण्यात यावं या मागणीसाठी सामाजिक कार्यकर्ते लहूजी गायकवाड यांनी दिनांक 1 ऑक्टोबर 2024 रोजी आमरण उपोषण सुरू केलंय. मातंग समाजाची अनेक वर्षाची मागणी होती की अनुसूचित जातीमधील मातंग समाजाला लोकसंख्येनुसार स्वतंत्र आरक्षण द्यावं. या मागणीनुसार माननीय सर्वोच्च न्यायालयानं दिनांक 1 ऑगस्ट 2024 रोजी SC अनुसूचित जाती आरक्षण उपवर्गीकरण करण्याचा ऐतिहासिक निर्णय दिलेला असून सर्वोच्च न्यायालयानं उपवर्गीकरण करण्याचे अधिकार राज्य सरकारला दिलेले आहेत. परंतु आतापर्यंत राज्य सरकारनं सर्वोच्च न्यायालयानं दिलेल्या अनुसूचित जातीच्या उपवर्गीकरण संदर्भात कोणतीही ठोस भूमिका घेतलेली नाही. त्यामुळं राज्य सरकारनं माननीय सर्वोच्च न्यायालयानं दिलेल्या निर्णयाची अंमलबजावणी तात्काळ करावी आणि SC जातीचे अ ब क ड असे वर्गीकरण तात्काळ करावे अशी मागणी मातंग समाजाच्या वतीनं करण्यात येत आहे. त्याप्रमाणे साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या कार्याची दखल घेऊन सरकारनं मरणोत्तर का होईना भारतरत्न पुरस्कारानं सन्मानित करण्यात यावं या दोन प्रमुख मागण्यांसाठी सामाजिक कार्यकर्ते लहूजी गायकवाड यांनी उपोषण सुरू केलं आहे. यासाठी मातंग समाजाच्या वतीनं जोरदार पाठिंबा मिळत आहे. पहिल्याच दिवशी प्रशासनाच्या वतीनं नायब तहसीलदार कांबळे यांनी उपोषणकर्त्याची आणि समाजाची भेट घेतली आहे.
जय लहुजी, जय भीम, जय शिवराय. मी लहुजी गायकवाड, सामाजिक कार्यकर्ता. माननीय सुप्रीम कोर्टाने 1 ऑगस्ट 2024 रोजी अ ब क ड अनुसूचित जातीचं वर्गीकरण झालं पाहिजे, अनुसूचित जातीचं उपवर्गीकरण झालं पाहिजे असं जजमेंट माननीय सुप्रीम कोर्टाने दिलेलं आहे व अ ब क ड वर्गीकरण करण्याचे अधिकार MAHARASHTRA सरकारला दिलेले आहे. परंतु MAHARASHTRA सरकारने आतापर्यंत अ ब क ड वर्गीकरण करण्यासंदर्भात कोणतीही भूमिका घेतलेली नाही. करिता मी अनुसूचित जातीचे अ ब क ड वर्गीकरण करण्यात यावे या मागणीसाठी 1 ऑक्टोबर 2024पासून आमरण उपोषण करत आहे व लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना त्यांच्या कार्याची दखल घेऊन भारत सरकारने भारतरत्न पुरस्कार दिला पाहिजे ही देखील मागणी घेऊन मी उपोषणासाठी बसलेलो आहे. तरी माझ्या मागणीची या राज्य सरकारने दखल घ्यावी ही मी विनंती करतो.
आज दिवसभरात आपल्याकडे कोणी अधिकारी, संबंधित महसूल अधिकारी कोणी आले का? कोणी राजकारणी आलेत का?
माझ्याकडे पेशकर साहेब त्यांचं अहवालाचं पत्र घेऊन आले होते. त्यांनी मला सांगितले की तुमच्या मागणीसंदर्भात आम्ही जिल्हाधिकारी यांना अहवाल पाठवून कळवलेलं आहे. ते त्या संदर्भात माझ्याकडे पत्र देखील घेऊन आले होते, परंतु ते मी पत्र अद्यापर्यंत स्वीकारलेले नाही. मी त्यांना वेळ मागितलेला.
NTV news Marathi.